असं सोडताना ओमदान मारायला मागच्या वेळेस. ई गे.
पंचांनी लक्ष ठेवा इकडं. इकडे इकडे अरे निट्टूरचे भैरू पाटील पैलवान, आपण पंचाच्या कामगिरीसाठी आत यायचं आहे.
मागे घातलं.
दरम्यान प्रणव उचगाव कुस्ती संपवण्याचा प्रयत्न करतोय.
शिवाजी नाईक साहेब सह्याद्री बिअर बारचे मालक किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील तर त्यांनी मंडळीशी संपर्क साधायचा आहे.
नऊ नंबर समोर चालू असलेली सहा नंबर कुस्ती आणि नऊ नंबर कुस्ती अशा दोन कुस्त्या चालू आहेत. सहा नंबरची कुस्ती खडाखडी चालू आहे. पलीकडच्या बाजूला
मागे सरकू लागला.
लक्ष कुस्ती लावायची आहे. दूध संस्था आणि ताम्रपर्णी दूध संस्था चेअरमन, संचालक किंवा सेक्रेटरी यांचे प्रतिनिधी कुस्ती लावायची आहे.
चला लवकर पदाधिकारी
प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मी दूध संस्था आणि ताम्रपर्णी दूध संस्थेचे प्रतिनिधी यांनी ग्राउंडमध्ये हजर व्हायचं आहे.
पाहुणे आले की नाही लगेच घ्या ती कुस्ती.
हा पाहुणे लवकर या.
चला सहा नंबर कुस्ती
हा गोपाळ मुणगेकर लक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन,
पाच मिनिटं, चला लवकर,
तांबरी दूध संस्था प्रतिनिधी आणि लक्ष्मी दूध संस्था प्रतिनिधी. मैदानाच्या बाजूला प्रेक्षक उभारलेले आहेत, मागच्या लोकांना काही दिसत नाही, जरा बाजूला व्हा.
कृपया सर्वांनी बसून घ्या. सहा नंबर कुस्ती खडाखडी चालू आहे. पाहुणे आले का सर? लवकर घ्या की नाही तर बदला पाहुणे लवकर दुसरे.
हा गोपाळ मुणगेकर आलेले बघा. हा आज चला लवकर.
आज चला कोण आले?
हा ताम्रपर्णी दूध संस्थेचे प्रतिनिधी कोण आहेत का?
महेश बिरजे तीर्थकोंडे विरुद्ध सूरज कडोली कुस्ती नंबर पाच ताबडतोब आत यायचं आहे. त्याचबरोबर कुस्ती नंबर आठ ओम कंग्राळी विरुद्ध किसन पिरणवाडी. समोर चाललेल्या सहा नंबर कुस्ती Harsh kangrali.
सुरू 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 करा. हा ते मागे Chairman आहेत बघा, चेअरमन पाहुणे आहेत बघा. गोपाळ मुणगेकर लक्ष्मीचे दूध संस्थेचे चेअरमन.
गणेश कडोली विरुद्ध रोहित निट्टूर. सात सात निळ्या चड्डीमध्ये असलेला गणेश कडोलीचा आहे आणि रोहित निट्टूर पांढऱ्या चड्डीमध्ये. अशी सात नंबर कुस्ती आपल्या समोर लागलेली आहे.